मंडळी नमस्कार. तर बघा, आज बाजारामध्ये गेली होती मी. म्हटलं चला आता आठवड्याभराचा भाजीपाला घेऊन येऊ. तर मला ही चाईची भाजी दिसली, जी आता पावसाळ्यामध्ये कसं रानभाज्या अवेलेबल असतात, त्यातलीच ही चाईची भाजी म्हणून ओळखली जाते. तर कुठे कुठे याला गाभोळी पण बोलतात. तर एकदम टेस्टी अशी गाभोळी लागते, छान लागते आणि औषधी पण आहे. आपल्या शरीरासाठी फार उपयुक्त असते ही, किडनीसाठी, आपलं किडनी वगैरे स्टोन स्टोनचा प्रॉब्लेम असेल तर ही भाजी खाल्ल्याने बराचसा त्याचा त्रास असतो तो कमी होऊन जातो. तर चला मग आता आपण ही भाजी कशी बनवायची ते बघूया. तर हे बघा, मी व्यवस्थित असं ही भाजी आहे ती निवडून घेतलेली आहे. आपल्याला याला कापायची नाही. मी छोटे छोटे याचे जे आहेत असे देठासारखे ते तोडून घेतले. याचा वेल असतो, तर मी ते तोडून आणि धुवून वगैरे घेतलेली आहे. आणि आता आपण याला कुकरला एक शिट्टी करून घ्यायची. तर मी त्याच्यामध्ये थोडेसे मी ओल्या शेंगा पण आणलेल्या होत्या, मला शेंगाही भेटल्या, तर मी थोडेसे शेंगदाणे टाकते त्याच्यामध्ये, थोडंसं चव वेगळी करण्यासाठी. तुम्ही कूट पण घालू शकता, पण मला बाजारामध्ये शेंगाही भेटल्या तर मी शेंगांचेच दाणे काढून घेतलेले. तर थोडंसं मीठ टाकते आणि आपल्याला शेंगांचे जे दाणे सोलून घेतलेले होते ते पण मी याच्यामध्ये घालते. खाताना एकदम छान टेस्ट लागते आणि हे दाणे पण खाताना लागतात तर भारी लागतं अजून. तर चला मग याच्यासोबत मी नागलीची भाकरी बनवणार आहे. तर आपण थोडंसं याच्यामध्ये पाणी टाकूया. हे कवळा कवळाच आहे त्याच्यामुळे मी एक शिट्टी करून घेते. तुम्ही असं नुसतं पण शिजवू शकता पातेलीमध्ये, पण मी कुकरला शिजवते. डब्बा बनवायचा होता त्याच्यामुळे पटकन होईल म्हटलं, म्हणून मग कुकरमध्येच मी शिजायला ठेवलेलं. म्हणजे एक शिट्टी करून घेतली की आपलं शिजतं. तर इथे बघा तीन हिरव्या मिरच्या आणि सात ते आठ मी लसणाच्या पाकळ्या घेतल्या आहेत, त्या आपण ठेचून घेऊया थोडं जाडसर असं. तुम्हाला हवं तर तुम्ही याच्यामध्ये लाल तिखट वगैरे पण घालू शकता, पण हिरवागार हा आहे, गाभोळी हिरवीगारच आहे, तर त्याच्यामुळे मग भाजी कशी जसा त्याचा कलर असतो तशी ती दिसली पण आणि मग त्याची टेस्ट पण छान लागते. त्याच्यामुळे मग मी हिरवी मिरचीच घातलेली आहे. हे बघा, लाल तिखट वगैरे घातलं तर मग ते त्याचा जो ओरिजिनल कलर आहे तो सगळा म्हणजे लालसर भाजी होऊन जाते. तर मग ते आणि एक छोटासा म्हणजे मीडियम मी कांदा घेतलेला आहे, तर त्याला आपण बारीक चिरून घेऊया. याच्यामध्ये जास्त मसाले वगैरे, ह्या ज्या रानभाज्या असतात याच्यामध्ये जास्त मसाल्यांची किंवा जास्त काही टाकण्याची पण गरज नसते. नॉर्मल फक्त लसूण मिरचीची जरी फोडणी दिली ना तरी ह्या भाज्या अतिशय चवीला छान लागतात.
पण म्हटलं चला डब्याला द्यायचं आहे तर मग थोडंसं तरी. आणि मला चाई हा हे जी गाभोळी आहे थोडीशीच भेटली, त्याच्यामुळे मी थोडासा कांदा पण घालते, म्हणजे ती भाजी थोडी जास्त होईल कांदा घातल्यामुळे. तर कांदा घालून घेते, नाहीतर या रानभाज्या आहेत ना नुसत्या लसूण हिरवी मिरची कुटून जरी घातलं जिरे राईची फोडणी देऊन तरी खूप छान लागतात. तर बघा एक शिट्टी करून घेतलेली आहे आणि आपले शेंगदाणे पण शिजलेले आहेत आणि आपला जो गाभोळी आहे ती पण मस्त शिजलेली आहे. गाभोळी म्हणजे याला मा-, ही माशाच्या अंड्यासारखी दिसते म्हणून हिला गाभोळी म्हणतात. असं बघा, असं बघितलं तर असं वाटतं की माशांचीच अंडी आहेत की काय, त्याच्यामुळे मग याला गाभोळी पण बोलतात. तर चला आता आपण फोडणी करून घेऊया. मी मस्तपैकी पिळून घेतला आहे, चाळणीमध्ये गाळून घेतलंय आणि आता आपण तव्यामध्येच करणार आहोत ही भाजी. तेल घेतलं टाकून, तेल गरम झाल्यानंतर जिरे राईची फोडणी देऊया आपण. जिरे राई टाकून घेते मी आणि जिरे राई तडतडलं की मग आपल्याला आलं आपलं लसूण आणि हिरवी मिरचीचं वाटलेलं टाकायचंय आणि कांदा घालून घ्यायचा आहे, व्यवस्थित परतून घेऊ आपण. तर जिरे राई आपली तडतडली की मग आपण टाकूया. राई एक चमचा घातलेला आहे मी आणि जिरा एक चमचा घातलेला आहे. आणि आता आपण हे लसूण आणि हिरवी मिरची कुटून घेतलं होतं ते घालूया आणि कांदा पण घालून घेऊया आपण. तर बघा थोडंसं याला मऊ होईपर्यंत आपण परतूया. आपण गाभोळी शिजताना त्याच्यामध्ये मीठ टाकलं होतं, त्याच्यामुळे जर आणखी लागलं तर टेस्ट करून बघायचं आणि मग लागलं तर हवं तर अजून मीठ टाकायचं, पण मला नाही वाटत मला टाकायला लागेल कारण की मी शिजताना जास्त मीठ टाकलं होतं. तर आता आपला कांदा लसूण हिरवी मिरची व्यवस्थित परतलंय, तर आपण आता गाभोळी ऍड करून घेऊ त्याच्यात. अतिशय म्हणजे अतिशय टेस्टी लागते ही भाजी. आणि कुठल्या पण या रानभाज्या ज्या आता पावसाळ्याच्या सीझन मध्ये अवेलेबल असतात ना, ह्या खायलाच पाहिजे, कारण की प्रत्येक भाजीचं असं तिचं औषधी गुणधर्म असतो तिच्यामध्ये, त्याच्यामुळे आणि कसं ह्या भाज्या वर्षातून एकदाच आपल्याला भेटतात, त्याच्यामुळे ह्या भाज्या थो-, थोड्या प्रमाणात का होईना पण आणून तुम्ही पण खायचं, मुलांना पण खायला द्यायचं. म्हणजे आपल्या पोटामध्येही काही जंतू असतात किंवा काय घाण असते. बऱ्याचशा भाज्या डिटॉक्सिफिकेशनचं पण काम करते, त्याच्यामुळे कसं आहे आपल्याला मेडिसिन वगैरे मग कमी घ्यायला लागतात या अशा भाज्या जर खाल्ल्या आणि आपण करून खाल्ल्या तर मुलंही आपोआप खातात. तर बघा मस्तपैकी मी नागलीची भाकरी करून घेतलेली आहे, त्याच्याबरोबर ही गाभोळीची भाजी घेत आहे. रात्रीच्या जेवणाला बनवलेली होती मी. तर बघा किती सुंदर अशी भाजी आपली रेडी झालेली आहे.
आणि खायला तर तुम्ही म्हणजे तुम्ही बनवून खाणार तेव्हाच तुम्हाला समजेल, कारण की अतिशय टेस्टी लागते. बघा, दिसायला पण खूप सुंदर दिसतंय आणि नुसतं दिसायलाच नाही तर खायला पण. आणि भाकरी पण बघा किती मऊ आपली झालेली आहे, एकदम मऊ अशा नागलीच्या भाकरी आपण बनवलेल्या आहेत. त्याच्याबरोबर नागलीची भाकरी, बाजरीची, तांदळाची ह्या भाकरी बरोबर भाजी अतिशय टेस्टी लागते. आणि खाऊन दाखवते तुम्हाला, खूप छान अशी भाजी आपली दिसते आहे. तर तिची टेस्ट कशी झाली ते पण सांगते. वा, एकदम मस्त टेस्ट झालेली आहे. तर नक्की बघा करून आणि लाईक करा.